पण प्राजक्ता, तुम्हाला मोठी बहीण म्हणून सांगते, तुम्ही जेवढं तुमच्या नवऱ्याला ओळखत नाही, जेवढं तुमच्या दीराला ओळखत नाही, तुमच्या सासऱ्यांना ओळखत नाही, तेवढं मी ओळखते. तुमच्यापेक्षा त्या गावामध्ये अनुभव मला जास्त आहे. तुमचं गेली 7-8 वर्षापूर्वी लग्न झालं आहे, मी गेली 23 वर्ष झालं त्या गावात आहे. लहान बहीण म्हणून तुम्ही मला चांगला सल्ला दिलात, म्हणलात तुम्ही जे बोललात त्याचं स्वागत करते मी. पण प्राजक्ता, काही गोष्टी अशा आहेत ना, त्या मी तुम्हाला सांगू नये.
प्राजक्ता पाटील यांनी उज्ज्वलाताई अनगरमध्ये येवोत, त्यांचं स्वागतच करू असा खुला संदेश देताच उज्ज्वला थिटेंनीही रोखठोक प्रत्युत्तर दिले. त्या म्हणाल्या, मी या गावची 23 वर्षांची सून आहे. तुमच्या घरच्यांना तुम्ही जितकं ओळखत नाही तितकं मी ओळखते. तुमचा बॅकग्राऊंड वेगळा, माझा अनुभव वेगळा. मोठी बहीण म्हणून सांगते, गावातल्या परिस्थितीचं खऱ्या अर्थाने आकलन करून घ्या. थिटेंनी स्पष्ट केलं की आपला उद्देश प्राजक्ता पाटील यांच्या कुटुंबात वाद निर्माण करण्याचा नसून फक्त वास्तव दाखवण्याचा आहे. त्या म्हणाल्या, मी तुमच्या विरोधात काही बोलणार नाही, पण जितकं अनुभवाने मी जगले तितकंच तुम्ही पाहिलेलं नाही.
घर हे माझं सासर आहे. 2000 सालापासून ते 2023 सालापर्यंत मी त्या गावात राहत होते. ते माझं सासर आहे. मी त्या गावची सून आहे. प्राजक्तांनी मला जरी तसं बोललेले असतील, त्यांनी म्हणले असतील, एक माझी लहान बहिणीसारखी आहे ती, तिच्या गोष्टींचा मी आदर करते. पण प्राजक्ता, तुम्हाला मोठी बहीण म्हणून सांगते, तुम्ही जेवढं तुमच्या नवऱ्याला ओळखत नाही, जेवढं तुमच्या दीराला ओळखत नाही, तुमच्या सासऱ्यांना ओळखत नाही, तेवढं मी ओळखते. तुमच्यापेक्षा त्या गावामध्ये अनुभव मला जास्त आहे. तुमचं गेली 7-8 वर्षापूर्वी लग्न झालं आहे, मी गेली 23 वर्ष झालं त्या गावात आहे. लहान बहीण म्हणून तुम्ही मला चांगला सल्ला दिलात, म्हणलात तुम्ही जे बोललात त्याचं स्वागत करते मी. पण प्राजक्ता, काही गोष्टी अशा आहेत ना, त्या मी तुम्हाला सांगू नये, कारण तुमच्या फॅमिलींविषयी तुम्हाला भडकवणं बरोबर नाही. पण तुमच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड खूप वेगळं आहे. तुम्ही मला म्हणताय तर मी तर नक्की त्या गोष्टींचा विचार करेन.